छत्रपति संभाजीनगर औरंगाबाद शहर में एक फिर से एक मामला सामने आया है। जवाहरनगर पुलिस हदी में एक आरोपी को गिरफ्तार किया गया है 3 मोबाइलों के साथ। जवाहरनगर पुलिस थाने के वरिष्ठ अधिकारी से हमने बातचीत की है। उन्होंने पूरी डिटेल हमें बताई है कि किस तरीके से मोबाइल सामने वाले ने कबूल किया है, हाँ मैंने चोरी किया है, और इसके साथ एक साथी भी और मौजूद है। देखते रहिए हमारे साथ Public Shahi News, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
Sir, तुमची काय कारवाई होती, किती आरोपी अटक केले आणि काय केस आहे?
जवाहरनगर पोलीस स्टेशनला 12 नोव्हेंबर 2025 रोजी अब्दुल कदीर चांद शेख, राहणार शहाबाजार यांनी हे मोंढा नाके येथे मेट्रो वाईन शॉप या ठिकाणी गेले असता त्यांचा मोबाईल कुणीतरी एका चोरट्याने चोरून नेला. यावरून जवाहरनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार मारुती गोरे व संदीप बिलारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम मोबाईल चोरीचे मोबाईल विकण्यासाठी शहानूर मिया दर्गा या ठिकाणी येणार आहे. अशी माहिती मिळालीस त्यांनी त्याबाबत मला लगेच सांगितलं. त्यानुसार मी त्यांना तात्काळ ट्रॅप लावून पकडण्यासंदर्भात आदेश दिले. त्यानुसार त्यांनी एक संशयित इसम मिळून आला. त्यांनी लगेच त्यास ताब्यात घेतलं आणि त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव मनसूर उर्फ टक्का बेग युसुफ बेग, राहणार शहानूरवाडी, उस्मानपूर असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याकडे एकूण 3 मोबाईल मिळून आले. एक रेडमीचा आहे, एक सॅमसंगचा आणि एक विवोचा. याची किंमत 45,000 रुपये आहे. ते मोबाईल त्यांनी चोरी केल्याचे सांगितले. त्यानंतर त्याबाबत त्याला आणखी विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की त्याचा दुसरा जी साथीदार आहे सिकंदर खान नजीर खान, राहणार शहानूरवाडी, उस्मानपुरा, हा सुद्धा त्याच्याबरोबर त्या चोरीच्या करताना होता, परंतु तो मिळून आला नाही. त्याचा शोध सुरू आहे. मनसूर उर्फ टक्का बेग यास अटक करून त्यास माननीय न्यायालयात हजर करून त्याची 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आले आहे. गुन्ह्यातील चोरीच्या मोबाईल व्यतिरिक्त इतर जे 2 मोबाईल मिळून आले त्या संदर्भात त्यांच्या मालकांचा शोध घेऊन आपण त्याबाबत पुढील कारवाई करणार आहोत.
हे जे आरोपी आहे ते काही हिस्ट्री आहे त्यांची?
दोन्ही आरोपी विरुद्ध यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी सिकंदर खान, नजीर खान याच्या विरुद्ध एकूण 12 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री सुधीर हिरेमठ साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री मनीष कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खलसे, पोलीस अंमलदार मारुती गोरे व संदीप बिलार यांनी केलेली आहे. माझं नाव सचिन कुंभार, पोलीस निरीक्षक, जवाहरनगर पोलीस स्टेशन.